नमस्कार मित्रांनो, आपल्या prakashvedh या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही दररोज या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला सुरू करूयात आजची गोष्ट, बापाच्या डोळ्यात पाणी आणणारी मुलाची एक ओळ. एक व्यक्ती अनेक दिवसांपासून चिंतित होता, त्यामुळे तो खूप चिडचिडा आणि तणावात राहू लागला होता. तो या गोष्टीने खूप त्रस्त होता की घरातील सगळे खर्च त्यालाच करावे लागतात, संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावरच आहे आणि नातेवाईकांचे त्याच्या घरी येणे जाणे सतत सुरूच असते. हे सगळं विचार करत करत तो नेहमीच बेचैन राहत होता. त्यातूनच तो आपल्या मुलावर नेहमी रागावत असे आणि पत्नीशी तर रोजच काही ना काही कारणाने वाद व्हायचा. एके दिवशी त्याचा मुलगा त्याच्याकडे आला आणि म्हणाला, बाबा, माझं शाळेचं होमवर्क करून द्या ना. तो माणूस आधीच तणावात असल्याने त्याने रागाने मुलाला हाकलून दिलं. पण थोड्या वेळानं त्याचा राग शांत झाला. तेव्हा तो मुलाकडे गेला. बघतो तर काय, मुलगा झोपलेला आणि त्याच्या हातात होमवर्कची वही. त्याने ती वही घेतली आणि परत खाली ठेवू लागला. तेव्हा त्याच्या नजरेस त्या होमवर्कचं शीर्षक दिसलं. होमवर्कचं टायटल होतं, ज्या गोष्टी सुरुवातीला आपल्याला आवडत नाहीत पण नंतर चांगल्याच ठरतात. या विषयावर मुलाला एक परिच्छेद लिहायचा होता आणि तो त्याने लिहूनही झाला होता. कुतूहलाने वडिलांनी तो वाचायला सुरुवात केली. मुलाने लिहिले होते, मी माझ्या अंतिम परीक्षांचे आभार मानतो, कारण सुरुवातीला त्या अजिबात चांगल्या वाटत नाहीत, पण त्यानंतर शाळेची सुट्टी मिळते. मी त्या कडवट औषधांचेही आभार मानतो, कारण सुरुवातीला त्या खूपच वाईट चव देतात, पण त्या आजारातून बरेसुद्धा करतात. मी रोज सकाळी उठवणाऱ्या अलार्म घड्याळाचे आभार मानतो, कारण ते मला रोज सांगते की मी अजून जिवंत आहे. मी देवाचेही आभार मानतो की त्यांनी मला इतके चांगले बाबा दिले. त्यांची ओरड सुरुवातीला खूप वाईट वाटते, पण ते माझ्यासाठी खेळणी आणतात, मला फिरायला नेतात आणि मला आवडत्या गोष्टी आणून देतात. आणि मला आनंद आहे की माझ्याकडे बाबा आहेत, कारण माझ्या मित्र रोहनला तर बाबाच नाहीत. हे वाचताच तो माणूस जणू गाढ झोपेतून जागा झाला. मुलाने लिहिलेली प्रत्येक ओळ त्याच्या मनात सतत फिरत होती, विशेषतः शेवटची ओळ.
तो शांत बसला आणि आपल्या समस्यांचा नवा विचार करायला लागला. मला घरचे सगळे खर्च करावे लागतात, याचा अर्थ माझ्याकडे घर आहे आणि देवाच्या कृपेने मी त्यांच्यापेक्षा चांगल्या स्थितीत आहे ज्यांच्याकडे घरच नाही. माझ्यावर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे, याचा अर्थ माझ्याकडे कुटुंब आहे, बायको आहे, मुले आहेत आणि मी त्या लोकांपेक्षा खूप नशीबवान आहे ज्यांच्याकडे कुणीच नाही. माझ्याकडे मित्र नातेवाईक येत जात असतात, याचा अर्थ माझी सामाजिक ओळख आहे आणि माझ्या सुखदुःखात सहभागी होणारे लोक आहेत. हे माझ्या देवा, तुझे खूप खूप आभार. मला माफ कर, मी तुझी कृपा ओळखूच शकलो नाही. हे लक्षात येताच त्याचा सारा ताण, साऱ्या चिंता क्षणात नाहीशा झाल्या. तो धावत मुलाजवळ गेला. झोपलेल्या मुलाला मिठीत घेऊन त्याच्या कपाळावर चुंबन घेतले आणि मुलाचे व देवाचे आभार मानले. आपण आपल्या समस्यांना नकारात्मक नजरेने पाहत राहिलो तर त्या वाढतच जातात, पण त्या परिस्थितीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला लागलो तर विचार बदलतात, चिंता दूर होतात आणि समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी नवे मार्ग दिसू लागतात. जर ही गोष्ट तुम्हाला चांगली वाटली असेल तर तिचा अवलंब करून आपलं आयुष्य आनंदी बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. धन्यवाद.